अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. आणि आजचा जो व्हिडिओ आहे ती म्हणजे माझ्यासाठी परत दिवाळी आलेली आहे. म्हणजेच आत्ताच दिवाळी होऊन गेली आहे, पण तरीसुद्धा आपण दिवाळीसारखाच सण आज साजरा करतोय. आज आहे दुर्गाष्टमी आणि दुर्गाष्टमी म्हणजेच आज शंकर महाराजांचा प्रकट दिन आहे. म्हणजेच स्वामी महाराजांचे जे शिष्य होते, खूप लाडके शिष्य होते, त्यांचाच प्रकट दिन आहे. आणि आजच्याच दिवशी स्वामी महाराजांनी मला असं समजू शकता की मला सुचवलं किंवा दोन तीन शनिवार शनिवारी रात्री आपल्या घरी स्वामी महाराज आले, पण आज तो दिवस म्हणजे त्या दिवशी आपल्याला स्वामी महाराजांची प्राणप्रतिष्ठा करायची होती, म्हणून स्वामी महाराजांनी दोन दिवस रविवार आणि सोमवार मला थांबवून ठेवलं. आणि आजच्या दिवस म्हणजेच मंगळवारी शंकर महाराज प्रकट दिनाच्या दिवशी, दुर्गाष्टमीच्या दिवशी मला मे बी असं सुचवलं असेल की आज तू प्राणप्रतिष्ठा कर. आणि खरंच आज तुम्हाला सांगते, आजचा दिवस माझ्यासाठी नक्कीच खरंच दिवाळीसारखा दिवस होता, कारण आज माझं कामही चालू होतं, स्वामींना आपल्या स्वामींना घरी आणायचं होतं, म्हणून त्यासाठी अगदी दिवाळ सणासारखी तयारी, उमरा पूजन कर, उमऱ्याची तयारी कर, घरात त्यांना नैवेद्य काय करायचा याचा विचार कर, सगळ्या गोष्टीची तयारी कर, फुलं आण, व्यवस्थित सगळी देवपूजा कर, अशी सगळी तयारी माझ्या डोक्यात चालू होती. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला व्हिडिओ दाखवते आहे की आपल्याला स्वामी महाराजांची प्राणप्रतिष्ठा जर का करायची असेल तर आपल्याला काय करायचं असतं. तर आता इथे मी तुम्हाला फक्त व्हिडिओ दाखवते आहे आणि व्हॉइस ओव्हर करते, कारण ज्या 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 गोष्टी मी करत होते त्या मी व्हिडिओ लावला होता, कारण मी एका हाताने अभिषेक करत होते आणि दुसऱ्या हाताने वाचून, म्हणजे दुसऱ्याकडून वाचून मला ते थोडं शक्य नव्हतं. म्हणून सर्वात प्रथम आपल्याला काय करायचं आहे ह्याची ह्याची सुरुवातीपासून मी तुम्हाला सगळी माहिती सांगते. तर बघा, आपल्या घरात जर का स्वामी महाराजांची मूर्ती आपण आणली तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच त्यांचा अभिषेक आपल्याला करायचा आहे, त्यांची प्राणप्रतिष्ठा म्हणजे आपल्याला आपल्या घरी त्यांना त्यांचं आगमन करायचं आहे, त्यांची पूजा करायची आहे, त्यांना त्यांचं स्वागत करायचं आहे. आणि ह्या स्वागतामध्ये त्यांची त्यांचं जे अभिषेक आपण करतो त्या अभिषेकामध्ये आपल्याला दूध, पाणी किंवा पंचामृत यांनी त्यांचा त्यांची त्यांचा अभिषेक करायचा आहे. त्यांना मनोभावे हाक मारायची आहे की स्वामी राया तुम्ही आलेत माझ्या घरी, आता माझ्या परिरा परिवारावर असंच लक्ष राहू द्या, तुम्ही आमच्या घरात आम म्हणजे आम्ही तुमच्या घरात राहतो तर तुम्ही आमची छत्रछाया बनून आमच्यावर लक्ष राहू द्या, कुठली चूक भूल माफ असेल चूक भूल असेल तर त्याला माफ करा, चांगल्या वळणावर सगळ्या गोष्टी जाऊ द्या, सगळ्यांना आनंदित राहू द्या, अशी त्यांना प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर तुम्ही जी मूर्ती कुठली आणलेली आहे, ज्या कोणत्या मूर्तीची स्थापना तुम्ही करणार आहात तिला तुम्हाला तुमच्या देवघरासमोरच त्याची प्राणप्रतिष्ठा करायची आहे. तर तुम्हाला कुठलीही एक कुठलीही एक तामण किंवा कुठलीही एक थाळी घेऊ शकता किंवा एखादं कुठलंही भांड आपण म्हणू शकतो ते घेऊ शकता आणि त्यावर तुम्हाला थोडेसे तांदूळ टाकायचे आहे. ते तांदूळ टाकल्यानंतर म्हणजे ते तांदूळ तिथे ठेवल्यानंतर क्षमा असावी, ते तांदूळ तिथे ठेवल्यानंतर तुम्हाला त्यावर स्वामींची जी आणलेली मूर्ती जी कोणती असेल ती तुम्हाला तिथे ठेवायची आहे आणि स्वामी महाराजांना दोन मिनिटं डोळे बंद करून त्यांचं त्यांना स्मरण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला अभिषेक चालू करायचा आहे. तर अभिषेकासाठी तुम्हाला पुरुष सूक्त म्हणायचं आहे. पुरुष सूक्त तू जर का तुम्हाला पाठ असेल, मला शक्यतो पूर्ण पाठ मला नाहीच आहे, पाठ म्हणलं तरी चालेल, मला पाठ नाहीच आहे, तर पुरुष सूक्त तुम्हाला म्हणायचं आहे. तर मी यूट्यूबला पुरुष सूक्त लावून लावलं होतं आणि पुरुष सूक्त हे दहा मिनिटाचं होतं, दहा ते अकरा मिनिटाचं होतं. तर चार मिनिटं पाण्याचा अभिषेक, परत चार मिनिटं दुधाचा अभिषेक आणि परत चार मिनिटं पाण्याचा अभिषेक केल्यानंतर मी त्यांना व्यवस्थित स्वच्छ वस्त्राने त्यांचं व्यवस्थित सर्व त्यांना व्यवस्थित पुसून घेतलं आणि त्यानंतर त्यांना एका वेगळ्या एका वेगळ्या आसनामध्ये परत एक वेगळी प्लेट घेतली किंवा आपण तामण म्हणू शकतो त्याच्यामध्ये ते घेतलं आणि त्यावर परत थोडेसे तांदूळ ठेवले, कारण तसंच आपल्याला खाली ठेवायचं नाहीये, त्यामुळे थोडेसे तांदूळ घेतले आणि त्या तांदळावर परत मग आपली ती मूर्ती जी आहे आपल्याला स्वामींना, आता आपण मूर्ती नाही म्हणणार आहोत त्याला, आपण म्हणणार आहोत की स्वामींना आपल्याला त्यावर ठे त्यावर त्यांना विराजमान करायचं आहे, त्यांना आपल्याला तिथे बसवायचं आहे, कारण आपण आता त्यांना बोलवलेलं आहे, आपण त्यांची प्राणप्रतिष्ठा, त्यांची पूजा केलेली आहे, त्यांचा अभिषेक केला आहे, तर ते आपल्या घरी आलेले आहेत. तर त्यानंतर तुम्हाला धूप दीप दिवा बत्ती सगळी लावायची आहे. जसं आपण कोणी आलं, जसं संध्याकाळ झाली, आपल्या लक्ष्मी आगमनाच्या वेळेस आपण धूप दीप दिवा बत्ती सगळं करतो, तर आपल्याला उदबत्ती धूप दीप जे काही कुठल्या कुठल्या गोष्टी करायच्या आहेत तुम्हाला त्या गोष्टी करायच्या आहेत. आणि त्यानंतर स्वामी महाराजांना व्यवस्थित वस्त्र वगैरे तुम्ही व्यवस्थित त्यांना त्यांची आंघोळ झाल्यानंतर त्यांना पुसून घेतल्यानंतर म्हणजे त्यांना जे तुम्ही व्यवस्थित पुसून घेणार आहात, कुठल्याही प्रकारचं पाणी वगैरे ठेवू नका, कारण तुमच्याकडे कोणत्या कोणत्या ह्याची मूर्ती आहे, आता पितळीची असेल तर त्याला काही होणार नाही किंवा दुसऱ्या कुठल्या असेल तर काही होणार नाही, कारण माझी सुद्धा पांढऱ्या स्टोनमधली होती तर त्याच्यातही त्यांना काही होणार नाही, त्यामुळे मी तरीसुद्धा व्यवस्थित पुसून घेतलं. आणि त्यानंतर आपल्या महाराजांना मी अष्टगंध त्यांना त्याचा गंध करून गंध लावलेला आहे आणि गंध लावल्यानंतर इतके सुंदर, इतकी छान मूर्ती होती आणि त्यावर गंध लावल्यावर अजून सुंदर आपले स्वामी दिसत होते, अजून मस्त दिसत होते, अगदी शोभून दिसत होते आणि ते आहेतच तेवढे शोभून दिसणारे, त्यामुळे ते खूप शोभून दिसत होते. आणि त्यानंतर त्यांना मी फूल वाहिले आणि फूल वाहिल्यानंतर माझ्या लक्षात आलं, गंध लक गंध लावल्यावर नंतर लक्षात आलं की अरे मी हिना अत्तर तर स्वामींना लावलंच नाही, कारण हिना अत्तर ही स्वामींची सर्वात आवडती गोष्ट आहे. त्यामुळे फुलं वाहिले, गंध लावलं, फुलं वाहिले आणि मी विसरून गेले. त्यामुळे परत मग मी तिथनं हिना अत्तर काढलं आणि त्यानंतर स्वामींना हिना अत्तर लावलं, कारण हिना अत्तर खूप आवडतं. त्यामुळे त्यानंतर मी त्यांना माळ घातली, म्हणजे माझ्या लक्षातच आलं नाही, तर मी त्यांना माळ घातली, त्यांना मी मुकुट घालत होते, पण ते त्यानंतर माझ्या लक्षात आलं तर मी हिना अत्तर लावलं. आणि त्यानंतर त्यांना पंचा म्हणजे जे त्यांचे वस्त्र होते ते वस्त्र त्यांना घातले. आज दुर्गाष्टमी, पिवळा रंग खूप महस मस्त दिसत होता, खूप छान दिसत होता. तर आज अष्टमी असल्यामुळे पिवळा रंग खूप उठून दिसत होता. तर मी पिवळ्या रंगाचे वस्त्र, लोड, त्यांचं आसन आणलं होतं. मी मागे तुम्हाला गणपतीत मी मुकुट वगैरे आणले होते हे सुद्धा दाखवले होते. तर त्यातलं जे पिवळं आहे ते मी स्वामींना घातलं होतं, कारण तुम्हाला माहिती आहे की आपल्या स्वामींना पिवळा रंग खूप आवडतो, केशरी रंग खूप आवडतो. तर पिवळा रंग रंगाची व्यवस्थित त्यांना मस्त छानपैकी सजवलं होतं.
अशा पद्धतीने तुम्ही तुम्ही सुद्धा प्राणप्रतिष्ठा किंवा त्यांची स्थापना करू शकता. तुम्हाला जर का पुरुष सूक्त म्हणता नस नसेल येत तर तुम्ही व्हिडिओ लावू शकता, नाहीतर फक्त श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ नामाचा जप करून सुद्धा तुम्ही प्राणप्रतिष्ठा करू शकता. पण शक्यतो अभिषेक करताना पुरुष सूक्त नक्कीच म्हणावा, एकदा किंवा अकरा वेळा किंवा सोळा वेळा नक्कीच म्हणावा आणि त्यानंतर तुमची बाकीची जी पूजाविधी आहे ती करावी. तर अशा पद्धतीने आपली स्वामींची स्थापना झाली, प्राणप्रतिष्ठा झाली आणि स्वामी आपल्या घरी आले. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आणि त्याचबरोबर अजून काही माहिती हवी असेल तर नक्कीच मला कमेंटद्वारे तुम्ही सांगू शकता. भेटूया परत अशाच अजून एका छानशा व्हिडिओमध्ये. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.